श्रीराम समर्थ. नमस्कार सज्जन हो, मी PradnyaDarbhe. Adhyarmasadhana या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. याआधी आपण MantraShastra जाणून घेतलं. मंत्र आपल्या आयुष्यावर कसा सकारात्मक परिणाम करतात हे समजून घेतलं. आज आपण गीतेतलं MantraShastra जाणून घेणार आहोत. मानवी जीवनातला असा कुठलाच विषय नाही जो महाभारतात येत नाही. म्हणूनच तर व्यासोच्चिष्टम जगत सर्व असं म्हटलंय. व्यासांनी महाभारतामध्ये जितके काही प्रश्न मांडले त्या सगळ्यांची उत्तरं आपल्याला भगवद्गीतेतून मिळतात. भगवद्गीता हा एखाद्या विशिष्ट संप्रदायाचा फक्त धर्मग्रंथच नाहीये, तर प्रत्येकाच्या जीवनातलं ते एक लाईट हाऊस आहे. अर्थात त्या मार्गावर आपण चालायला मात्र हवं. मागच्या वर्षी आपण भगवद्गीता एक आत्मबोध आणि भगवद्गीता एक आत्मशोध हे दोन व्हिडिओ हिंदीमधून बघितले. खरं तर गीतेवर बोलावं अशी माझी पात्रता नाही. जगाचा उद्धार संतच करू जाणे, तो माझा अधिकार नाही. पण त्या निमित्तानं वाचन होतं, मनन चिंतन होतं आणि मुख्य गोष्ट म्हणजे अनुसंधान टिकतं. त्यासाठीच हा प्रपंच. आजची पिढी अध्यात्माकडे वळते हे सकारात्मक दृश्य आपल्यापर्यंत यावं यासाठी ही धडपड. बऱ्याच जणांचा असा समज असतो की गीता, ज्ञानेश्वरी, दासबोध यासारखे जे ग्रंथ आहेत ते निवृत्तीनंतर वाचायचे असतात. पण खरं सांगू का, तोपर्यंत आपली वृत्ती इतकी घट्ट झालेली असते की ती इकडे वळायला तयार नसते. माती ओली असली की तिला पाहिजे तसा आकार देणं सोपं जातं. तसंच जितक्या कमी वयात आपल्या आयुष्यात भगवद्गीतेसारखा ग्रंथ येतो तितकं आपलं भावविश्व, आपलं विचारविश्व अधिक समृद्ध होत जातं आणि आपलं आयुष्य सुंदर आकार घेतं. अध्यात्माला वयाचं बंधन असतं का? वयाच्या कुठल्याही टप्प्यावर सुरू करा, आपल्याला आनंदच मिळतो. त्रिपुरारी पौर्णिमेला गोंदवल्याला एका आठ दहा वर्षाच्या मुलीने अनुग्रह घेतला. मला तिचं इतकं कौतुक वाटलं.
गीतेतलं एक प्रसिद्ध वचन आहे, उद्धरेत आत्मना आत्मानम. आपणच आपला उद्धार करू शकतो. Adhyarmasadhana या आपल्या चॅनलचं बोधवाक्यही तेच आहे. गीतेतलं हे वचन, हा संदेश आजच्या तरुण पिढीपर्यंत पोहोचावा हेच आपल्या चॅनलचं उद्दिष्ट आहे. मला बरेचदा ज्येष्ठ नागरिक भेटतात, ते हेच म्हणतात की आमच्या नातवांना अनेक प्रश्न असतात, जिज्ञासा असते, त्याची उत्तरं आम्हाला तुझ्या चॅनलवर मिळतात. अशा वेळी मलाही समाधान होतं की आपला वेळ सार्थकी लागतोय. आजच्याही आमच्या संवादाचा हाच उद्देश आहे. माझ्यासोबत आहे आजच्या पिढीचं प्रतिनिधित्व करणारी माझी मुलगी वैदेही.
नमस्कार, मी वैदेही.
आधी मी तुझी ओळख करून देते. वैदेहीने इंग्लिश लिटरेचरमधून ग्रॅज्युएशन केलंय, संस्कृत लिटरेचरमधून मास्टर्स केलंय आणि ग्योथे इन्स्टिट्यूट, मॅक्स मुलर भवन इथून ती जर्मन शिकलेली आहे. आज तिची स्वतःची जर्मन अकॅडमी आहे, जिचं नाव आहे स्प्राखवेल्ट अकॅडमी.
चला तर मग सुरू करूया मंगलाचरणाने. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं.
वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. कृष्णाय वासुदेवाय
कृष्णाय वासुदेवाय
हरये परमात्मने
हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय
प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
गोविंदाय नमो नमः.
श्रोता वक्ता श्रीराम समर्थ.
श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. आई, तू मागे MantraShastra वर एक सिरीज केली होतीस, त्यात तू म्हणाली होतीस की भगवद्गीता हा एक माला मंत्र आहे.
हम्म हम्म
तर मुळात माला मंत्र म्हणजे काय हे आपल्या प्रेक्षकांना जरा सांगशील का?
हो, नक्कीच. मंत्रांमध्ये अनेक सिद्ध पुरुषांनी नाना प्रकारच्या वर्णयोजना केलेल्या असतात. इष्टफळ देणारे काही शब्दसमूह तयार केलेले असतात. अशा वीस पेक्षा जास्त अक्षरांच्या समूहाला माला मंत्र असं म्हणतात.
तर गीतेकडे मंत्र म्हणून का आणि कसं बघावं?
हा, याचं उत्तर खरं तर भगवद्गीतेमध्येच आहे.
अच्छा.
भगवद्गीतेची सुरुवातच आहे ओम अस्य श्री भगवद्गीता माला मंत्रस्य वेदव्यास ऋषिः श्रीकृष्ण परमात्मा देवता अनुष्टुभ छंदः अशोच्यानन्वशोचस्त्वं प्रज्ञावादांश्च भाषसे इति बीजं सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज इति शक्तिः अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः इति कीलकम. भगवद्गीतेत यानंतर काही ध्यानमंत्र पण आलेले आहेत.
अच्छा.
हं. आणखीन एक तुला सांगते की काही वर्षांपूर्वीची घडलेली घटना सांगते. मला असं वाटतं चार डिसेंबर दोन हजार बावीस या दिवशी नागपूरमध्ये संस्कृत सखी मंच यांनी एक विश्वविक्रमी संपूर्ण गीता पठण महायज्ञाचं आयोजन केलं होतं.
हम्म. वा.
हां, आणि या ठिकाणी म्हणजे जळगाववरून डॉक्टर अविनाश कुलकर्णी आणि डॉक्टर आकांक्षा निखिल कुलकर्णी हे दोघं जण संशोधनासाठी आले होते. यांनी अगदी सुरुवातीपासून संशोधन केलं आणि त्याचे निष्कर्ष काढले. तेव्हा ते म्हणाले, जिथे पठण चालू होतं, म्हणजे गीतेचं पठण जिथे चालू होतं त्या ठिकाणहून ही जी एनर्जी आहे शब्दांची ती तीन किलोमीटर पर्यंत पसरलेली होती.
हम्म. हा. बापरे.
हा, आणि दुसरं असं ते म्हणाले की अकराव्या अध्यायाच्या वेळी आम्हाला सगळ्यात जास्त ऍक्टिव्हिटी जाणवली. त्यामध्ये काय आहे हे आम्हाला माहिती नाही, पण आमच्या ग्रीन लाईन्स आम्हाला सांगत होत्या. यावरून अकरावा अध्यायाचं काय महत्व आहे तुला तर माहितच आहे. अकरावा अध्याय म्हणजे काय?
विश्वरूप दर्शन.
अगदी बरोबर. विश्वरूप दर्शनाचा हा अध्याय असल्यामुळे तेव्हा सगळ्यात जास्त एनर्जी जाणवली.
आता गीतेकडे एक मंत्र म्हणून का आणि कसं बघावं याचं उत्तर मला आणि कदाचित आपल्या प्रेक्षकांनाही मिळालंच असेल.
हो, तुला मंत्राची व्याख्या माहिती आहे का?
मननात त्रायते इति मंत्रः.
अगदी बरोबर. गीता हा मनन करण्यासारखाच ग्रंथ आहे. लोकमान्य टिळकांची एक गोष्ट सहज आठवली म्हणून सांगते. एकदा टिळक आपल्या मुलांसोबत जेवायला बसले होते. तेव्हा टिळकांनी सहज आपल्या मुलांना विचारलं, आज कोणी कोणी संध्या केली? सगळ्यांनी एकमेकांकडे बघितलं आणि माना खाली घातल्या.
तर टिळकांच्या लक्षात आलंच. तेव्हा ते म्हणाले की अरे, मी रोज जरी संध्या करत नसलो तरी मी रोज गीतेच्या एका श्लोकावर तरी मनन करतो. आणि खरंच गीतेचा एक श्लोक, एखादा प्रसिद्ध श्लोक असू दे, त्यावर जर आपण मनन केलं ना तर हा भवसागर आपण नक्कीच तरून जाऊ. हे आपल्याला या गोष्टीतून मिळतं.
अच्छा,
हा, मंत्र या शब्दाचा संस्कृतमध्ये आणखी एक अर्थ आहे.
तो काय?
मंत्र म्हणजे सिक्रेट,
अच्छा,
गुपित, रहस्य. हे रहस्य दडलंय ते बीज, शक्ती आणि किलक यामध्ये. तर हे रहस्य आपण पुढच्या भागात जाणून घेऊया. सज्जन हो, हा भाग आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा
तर आमचा आजचा हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि हो, Adhyatma sadhana या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा
आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल.
तेव्हा पुढच्या भागात लवकरच भेटूया. जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ.